भिवंडी लोकसभा महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या मुरबाडमध्ये येणार असल्याची माहिती महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी पत्रकार परिषदेतून दिली. उद्या माऊली गार्डनमध्ये तीन वाजता होणाऱ्या या सभेला महायुतीतील सर्वच पक्षातील नेते, पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
मुरबाडमध्ये महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी येत आहे. माऊली गार्डन येथे संध्याकाळी चार वाजता तीन वाजता ही बैठक होणार आहे. त्यामध्ये महायुतीचे सगळेच कार्यकर्ते सहभागी होतील. महायुतीचे नेते आमदार सन्माननीय किसन कथोरे साहेब, प्रमोदजी हिंदूराव, सुभाषदादा पवार, आर पी आयचे सगळे सहकारी, मनसेचे सगळे सहकारी, कुणबी सेनेचे सहकारी, जे महायुतीचे घटक आहेत ते सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.